मराठीसह अनेक हिंदी चित्रपटांमध्ये अभिनेता सुमित राघवनच्या अभिनयाची जादू आपल्याला पाहायला मिळाली. तर अनेक मालिकांमध्येही सुमितने उत्तम अभिनय साकारलाय. सुमितने अभिनेत्री माधुरी दीक्षित यांच्यासोबत बकेट लिस्ट या सिनेमात काम केले. तर यातील सुमितच्या अभिनयाचं सुद्धा सगळीकडे कौतुक करण्यात आलं. याच सिनेमाच्या वेळेसचा एक किस्सा सुमितने महाराष्ट्र टाइम्सला दिलेल्या मुलाखतीत सांगितलं. एका चित्रपटात मी माधुरी दीक्षितचा हिरो होतो आणि त्या माझ्या हिरोईन होत्या. प्रेमी युगुलाच्या गाण्यात माधुरी दीक्षित यांना मी उचलून घ्यायचं होतं, असा तो सीन होता. तेव्हा मला खूपच टेन्शन आलं होतं. माझ्या हातांना घाम फुटला. म्हटलं जिला बघत बघत आम्ही मोठे झालो तिला उचलून घ्यायचं. त्यामुळे हा सीन करताना मला टेन्शन आलं होतं. मी माधुरीला जाऊन सांगितलं, तुला उचलायचंय. तर ती म्हणाली, हो उचल ना. मला एक क्षण कळलं नाही. तिने सांगितलं, घाबरू नको, मी इतकी जड नाहीये. मी म्हटलं, तू जड किंवा हलकी आहेस तो प्रश्न नाहीये, तुला उचलून घ्यायचं हा प्रश्न आहे. आणि मग मी तो सीन केला, असं सुमितने यावेळी सांगितले. सुमित आणि माधुरी यांचा बकेट लिस्ट हा चित्रपट तुम्ही पाहिलायत का, हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.